नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे लक्षात ठेवा अकरा डिसेंबर आणि अकरा डिसेंबरचे आपल्याला महत्त्वाचे वीस प्रश्न पाहिजे, जर प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा असेल. आणि मित्रांनो, आपण जर नवीन असेल चॅनल, नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ओके मित्रांनो, आजचा दिवस मित्रांनो लक्षात ठेवा, आज अकरा काय म्हणतो आपण, आज अकरा डिसेंबर आणि अकरा डिसेंबर जर पाहायला गेलं तर आजचा दिवस आहे आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस म्हणून आपण साजरा करतो, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. आजचा पहिला प्रश्न मित्रांनो की सर्वोत्कृष्ट नॉन फिक्शन साठी कितने गाजी आए कितने गाजी गए या पुस्तकासाठी क्रॉसवर्ड बुक्स पुरस्कार मिळाले असेल ते कोणी दिले आहे? तर ते कवलजीत सिंग धिल्लन यांनी दिले आहे. ते कोण होते? सेवानिवृत्त लेफ्टनंट जनरल आहे होते आहेत, लक्षात ठेवा. थीम त्यांच्या जीवनातील आव्हाने, काश्मीरी पंडिताचे निर्गमन, पुलवामा हल्ला, बालकोट हवाई हल्ले आणि कलम तीनशे सत्तर रद्द करणे या पुस्तकात समावेश असलेल्या घटना आहे. ठीक आहे, चलो दुसरा प्रश्न पाहूया मित्रांनो आपण की पुदुचेरीचे माजी मुख्यमंत्री एम डी आर रामचंद्रन यांचे निधन वयाच्या कितव्या वर्षी झाले असा प्रश्न विचारला, लक्षात ठेवा. वयाच्या नव्वद वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि काय सांगतात, पुदुचेरीचे माजी मुख्यमंत्री एम डी आर रामचंद्रन वय नव्वद, दोनदा एकोणीसशे ऐंशी ते त्र्याऐंशी, नव्वद ते एक्क्याण्णव मुख्यमंत्री आणि पुदुचेरी विधानसभेचे अध्यक्ष दोन हजार एक ते सहा म्हणून काम केले. आणि पुदुचेरी राज्याने तीन दिवसाचा दुखवटा जाहीर केला आहे. किती? तीन दिवसाचा. ठीक आहे, तिसरा प्रश्न मित्रांनो है ना, N D T V Indian of the year दोन हजार चोवीस पुरस्कार जाहीर झाले असून खालील कोणती जोडी चुकीची आहे त्याबद्दल. ठीक आहे, बघा N D T V India of the year दोन हजार चोवीस चा पुरस्कार आहे, हा पुरस्कार जाहीर झाला, लक्षात ठेवा. तर कोण कोण कुठे बरोबर आहे का बघायचं आपल्याला. डॉक्टर जे एस जयशंकर यांना इंडिया फर्स्ट अवॉर्ड मिळालाय, हो करेक्ट आहे. एनडीटीव्हीचा India first award doctor S जयशंकरला मिळालाय. Next Vijay Murugesh Nirani N D T V Indian of the year मिळालाय मित्रांनो. आणि खासियत आहे नमो ड्रोन दिदी योजना वर्षाचा सामाजिक प्रभाव पुरस्कार मिळालाय. म्हणजे एकही यापैकी एकही नाही चुकीचं, सगळे बरोबर आहेत, लक्षात ठेवा. तिन्ही पॉइंट करेक्ट आहेत, लक्षात ठेवा. यापैकी एकही चुकीचे नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट क्वेश्चन चौथा, विमा सखी योजना भारतीय महिलांसाठी असून ते किती वर्षापर्यंत पात्रता आहे? म्हणजे भारतीय महिलांसाठी आहे की भारतीय महिला जर तुम्ही एजंट म्हणू शकता आणि त्यात पैसे कमवू शकता असं सांगितलेलं आहे, त्यासाठी कोणती योजना? विमा सखी योजना. वयाच्या सत्तर वर्षापर्यंत आहे. किती? वयाच्या सत्तरव्या वर्षापर्यंत आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, विमा सखी प्रशिक्षण स्टायपेंड आणि एल I C agent म्हणून भूमिकेद्वारे महिलांचे अठरा ते सत्तर वर्षापर्यंत सक्षमीकरण करता येतं. पदवीधर विमा सखी विकास अधिकारी भूमिकेसाठी ते पात्र होऊ शकतात. पदवीधर असतील तर विमा सखी विकास अधिकारी भूमिकेसाठी पात्र होऊ शकतात आणि कुठल्याही महिलांना जर काम करायचं असेल, विमा सखी योजनेअंतर्गत ते प्रशिक्षण मिळतं, स्टायपेंड मिळतं आणि एल आय सी एजंट म्हणून भूमिकेद्वारे महिलांचे अठरा ते सत्तर वर्षापर्यंत ते काम करू शकतात. लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा आहे, विमा सखी योजना. ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, पाचवा क्वेश्चन, भारतीय रिझर्व्ह बँकेचे सव्वीसावे गव्हर्नर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली असा प्रश्न आहे. लक्षात ठेवा, आपण शक्तिकांत दास हे पंचवीसावे होते आणि आता संजय मल्होत्रा हे सव्वीसावे सव्वीसावे गव्हर्नर म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. राजस्थान कॅडेटचे एकोणीशे नव्वदच्या बॅचचे I S अधिकारी ते शक्तिकांत दास यांच्यानंतर आता येणार आहे सव्वीसावे. पाहायला गेलं त्यांचा कार्यकाल दहा डिसेंबर चोवीस रोजी संपत आहे. कोणाचा मित्रांनो? शक्तिकांत दास यांचा. तीन दशकाहून अधिक काळ वित्त, कर आकारणी, ऊर्जा, I T आणि खाणकाम यांचा विविध अनुभव घेतला आहे. कोणी घेतलाय मित्रांनो? संजय मल्होत्राने घेतला. ते सव्वीसावे आरबीआयचे अध्यक्ष झालेले आहेत. आरबीआयची स्थापना कधी आहे मित्रांनो? एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस आहे, लक्षात ठेवा. मुख्यालय काय मित्रांनो? मुंबई आहे. पॉइंट खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, तिसऱ्या पीएसयू ट्रान्सफॉर्मेशन अवॉर्ड दोन हजार चोवीस मध्ये दोन प्रतिष्ठित पुरस्कार कोणत्या भारतीय कंपनीला मिळालेले आहेत? तर एच सी एल कंपनीला मिळालेले आहेत. एच सी एलचं फुल नेम काय? हिंदुस्तान शिपयार्ड लिमिटेड है ना. भारतातील जहाज बांधणी आणि जहाज दुरुस्ती उद्योगातील एक अग्र अग्रणी कंपनी आहे, तिला हा पुरस्कार मिळाला, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन, पुढे पुढील प्रश्न घेतोय. पुढचा प्रश्न आपण पाहतोय, लक्षात ठेवा, महत्वाचा प्रश्न सातवा, भारतातील कोणते मुख्यमंत्री सर्वात श्रीमंत आहेत? अरे वा, प्रश्न काय विचारलाय की भारतातील कोणते मुख्यमंत्री सर्वात श्रीमंत आहेत असा आपल्याला प्रश्न विचारलाय. थोडं आपण पाहूया, थोडे डिटेल पाहूया. अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री काय आहेत? सर्वात श्रीमंत आहेत. नंबर एक ला अरुणाचल प्रदेशचे आहेत, नंबर दोन ला नागालँडचे आहेत, नंबर तीन ला पुदुचेरीचे आहेत आणि नंबर चार ला कोण आहे सर? झारखंडचे मुख्यमंत्री श्रीमंत आहेत पैशाने. ठीक आहे, नंबर एक ला कोण आहे? अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री, दोन ला कोण आहे? नागालँडचे आहेत, तीन नंबरला कोण आहे? पुदुचेरी आणि चार नंबरला कोण आहे? झारखंडचे मुख्यमंत्री श्रीमंत आहेत. तर काय खासियत आहे? व चोवीस मध्ये अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू हे सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री आहेत. त्यांची संपत्ती आहे दोनशे सत्याहत्तर कोटीची. नंतर सेकंड नंबरला नागालँड, तीन नंबरला पुदुचेरी, चार नंबरला झारखंड आणि पाच नंबरला आसामचे मुख्यमंत्री आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, म्हणजे टॉप पाच मध्ये आपण पॉईंट काढले, लक्षात ठेवा. हा असा प्रश्न येऊ शकतो, श्रीमंत मुख्यमंत्री का? तर आपल्या महाराष्ट्राचे सध्याचे देवेंद्रजी फडणवीस हे एकविसावे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि उपमुख्यमंत्री लक्षात ठेवा अजित पवारजी आणि एकनाथजी शिंदे झालेले आहेत. माहीत असावं आपल्याला, एकविसावे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे एकनाथ शिंदे झाले, आपला देवेंद्र फडणवीस झाल्यामुळे आपल्याला माहीत असणं थोडंसं पॉईंट घेणं गरजेचं आहे. आणि I think so काहीतरी फडणवीस साहेबांची दोन पॉईंट सत्याहत्तर कोटी काहीतरी संपत्ती असं दाखवलेलं आहे. ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट क्वेश्चन आठवा, मणिपूरमध्ये इनर लाईन परमिट सिस्टीमला किती वर्ष पूर्ण झाले? तर पाच वर्ष पूर्ण झाले. ही सुरुवात केव्हा झाली? नऊ डिसेंबर दोन हजार एकोणीस ला सुरुवात झालेली आहे. काय आहे? कारण केंद्र सरकारने राज्यातील स्थानिक लोकसंख्येचे संरक्षण जतन करण्यासाठी प्रणाली राज्यात लागू केली होती. आणखी एक पॉईंट काय यात, I I L P Marathi तत्वे एकोणीस बावीस सुधारित आहे. मजुरांच्या गटाला किंवा कोणत्याही कंत्राटदाराने, फर्म कंपनीने किंवा बांधकाम कामात गुंतलेल्या व्यक्तीने आणलेल्या वैयक्तिक मजुरांना विशिष्ट कालावधीसाठी काम कामगार परवाना जारी केला जातो, असा हा मणिपूरचा नियम आहे. आणि मणिपूरचे मुख्यमंत्री कोण आहेत? एन बिरेन सिंग आहेत, लक्षात ठेवा, मणिपूरचे मुख्यमंत्री आहेत मित्रांनो. चलो पुढील क्वेश्चन, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो नववा, युनायटेड नेशनचा अहवाल अहवालनुसार गेल्या अहवालानुसार गेल्या तीस वर्षात पृथ्वीची किती टक्केपेक्षा जास्त जमीन लक्षणीयरित्या कोरडी झाली आहे असं म्हटलंय. ऍक्च्युली पाहायला गेलं तर सेव्हन्टी सेव्हन पर्सेंट म्हणतं, कोण म्हणतं? युनायटेड नेशन्स म्हणतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा एक पॉईंट लक्षात ठेवा. हा एक खूप म्हणजे आपण जो वापरतो त्यापैकी असं म्हटलं जातं. ठीक आहे, आणि केनियामध्ये असं म्हटलं जातं की बाबा मका जो आहे ना काही वर्षाने पन्नास टक्केपर्यंत कमी होईल पिकणं. हा सुद्धा खूप पॉईंट महत्वाचा आहे मित्रांनो. म्हणून शेती वाचवायला पाहिजे, आपली जमीन, आपली माती वाचली पाहिजे. आणि माती निर्माण करणं, माती माती निर्माण तर कधी होत नाही, माती वाचवणं गरजेचं आहे जेणेकरून खाणं आपल्याला जमेल. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन दहावा, P M E Vidya D T H channel दोन हजार चोवीस मध्ये सुरुवात केव्हा झाली आहे? चोवीस मध्ये तर सहा डिसेंबरला सुरू केलं. मित्रांनो P M E Vidya D T H channel हा कोणासाठी आहे? खूप पॉईंट महत्वाचा आहे. श्रवण दोष असलेल्या व्यक्तींसाठी हा चॅनल सुरू केलेला आहे. भारतीय सांकेतिक भाषेसाठी हे नवीन चॅनल सुरू करेल. त्यांना श्रवण दोष असल्यास त्यांना सांकेतिक भाषा असते, त्यानुसार ते चालू केलेलं आहे. आणि हा चॅनल क्रमांक एकतीसवा आहे. ठीक आहे, हा एक पॉईंट महत्वाचा. उद्घाटन कोणी केलं? केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्यासह केंद्रीय कौशल्य विकास शिक्षण राज्यमंत्री जयंत चौधरी यांनी केलं. ऍक्च्युली पाहायला गेलं पीएम ई विद्या जी योजना आहे लक्षात ठेवा, सतरा मे दोन हजार वीस रोजी शिक्षण मंत्रालय मंत्रालयाने आत्मनिर्भर भारत अभियानाचा एक भाग म्हणून पीएम ई विद्या लॉन्च केली होती. त्याच्या अंतर्गत हा चॅनल सुरू केलाय श्रवण दोष व्यक्तींसाठी. ठीक आहे, चॅनल क्रमांक एकतीस आहे, लक्षात ठेवा, श्रवण दोष असलेल्या व्यक्तींसाठी आहे, है ना. पॉईंट खूप महत्वाचा. आणि कधी झालं सर? सहा डिसेंबर दोन हजार चोवीस ला झालं. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन घेऊया मित्रांनो. ठीक आहे, युके आणि आयर्लंड या देशात खालील कोणते वादळ आले होते? ठीक आहे, काय दर्राग वादळ आले होते. ठीक आहे, थोडं पाहूया आपण की वादळ स्ट्रॉंग आहे ना, दरगाह लक्षात ठेवा, युके आणि आयर्लंडमध्ये आलं होतं मित्रांनो. हजारो रहिवासी यांना फटका बसलाय, कारण का ninety three M P H वेगाने वारे वाहिले होते, लक्षात ठेवा. आणि त्यावेळेस लक्षात आलं की बाबा हा खूप मोठा वादळ आलाय आणि त्या वादळाला नाव दिलं गेलं. आणि इतर वादळ आहेत, फेंगल वादळ सगळ्यामध्ये बंगाल उपसागरात आलं होतं, बॉम्बे चक्रीवादळ वॉशिंग्टन अमेरिकेला आलं होतं, यागी चक्रवादळ चक्रीवादळ व्हिएतनामने आलं होतं. आणि कोण नाव दिलं बॉम्बला? अमेरिकाने, यागीला जपानने, अल्वोरा मादागास्करला आलतं. ठीक आहे. रेमल बंगालची खाडी ओमान देशाने नाव ठेवलं होतं. हेलन चक्रीवादळ अमेरिकेत आलं होतं. ठीक आहे. दाना पश्चिम बंगालमध्ये नाव कोण दिलं होतं? कतार देशाने. एकदा लिहून काढा, सगळे पॉईंट महत्वाचे. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. बारावा, फिल्मफेअर ओटीटी अवॉर्ड दोन हजार चोवीस खालील कितवा आहे? फिल्मफेअर ओटीटी अवॉर्ड आहे ना दोन हजार चोवीस कितवा आहे? तर तो पाचवा अवॉर्ड आहे, लक्षात ठेवा. तर मूळ काय आहे? सर्वोत्तम मालिका कोणती? The railway man. आणि सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता? अमर सिंग चमकीवाला, चमकीला, चमकीला, लक्षात ठेवा. ठीक आहे, सर्वोत्कृष्ट चित्रपट आहे. मालिका कोणती? The railway man, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे जातो, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया मित्रांनो. तेरावा, O P O P C W the Hague पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला आहे? भारतीय इंडियन केमिकल काउन्सिलला मिळाला, लक्षात ठेवा. कुठला? O P C W the Hague पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला मित्रांनो? इंडियन केमिकल काउन्सिलला मिळाला, लक्षात असणं आपल्याला महत्वाचं आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, डब्ल्यूटीओ महासंचालकपदी डॉ गोजी ओंकोजो इवेला चार वर्षाच्या कार्यकालासाठी निवड कितव्यांदा करण्यात आली आहे? तर दुसऱ्यांदा, सेकंड टाइम त्यांची निवड झालेली आहे, लक्षात ठेवा. डब्ल्यू टी ओ आहे ना, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन स्थापना कधी झाली? एकोणीसशे पंच्याण्णव. मुख्यालय कुठे आहे सर? जिनिव्हामध्ये. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन पंधरावा, सरदार वल्लभभाई पटेल यांची टिंबटिंब जयंती दोन वर्षे साजरी करणार आहे. तर कितवी जयंती सर? एकशे पन्नासावी जयंती आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. एकशे पन्नासावी जयंती आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्यामध्ये जागतिक बँकेच्या पाठिंब्याने ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स केंद्र सुरू केले जाणार आहे? ठीक आहे, पॉईंट खूप महत्वाचा लक्षात ठेवा. प्रश्न काय आहे सर? कोणत्या राज्याने जागतिक बँकेच्या पाठिंब्याने ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स केंद्र सुरू करण्यात येणार आहे? तर हरियाणामध्ये सुरू करण्यात येणार आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढं next question, Syed Modi state badminton स्पर्धा दोन हजार चोवीस कोणता खालील विजेता कोण आहे? आपण पी व्ही सिंधू प्रश्न घेतला होता, पण मित्रांनो लक्षात ठेवा पी व्ही सिंधू हा फिमेलमध्ये आणि पुरुषामध्ये कोण आहे? लक्ष्य सेन आहेत. म्हणजे उत्तर काय सर? दोन्ही विजेता आहेत, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, ठीक आहे, अठरावा, युरोपियन स्पेस एजन्सीच्या ईसा प्रोबा तीन मिशनचे भारतातर्फे यशस्वी प्रक्षेपण कोणत्या यानाने केले? तर उत्तर आहे P S L V C fifty nine ने केलेलं आहे. P S L V C fifty nine ने केलेलं आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, ठीक आहे, कालचा प्रश्न होता मध्य भारतातील पहिले शासकीय यकृत प्रत्यारोपण केंद्र कोठे होणार आहे मित्रांनो? तर नागपूरमध्ये होणार आहे. आणि मित्र हो, आजचा आपल्यासाठी खास प्रश्न तो प्रत्येकाला महत्वाचा आहे आणि उत्तर देत जा. खूप लोक कमेंट छान करतात, thank you त्यांच्याबद्दल, कारण की फॉलो करतात ते चांगलं, व्हेरी गुड आहे आणि उत्तर सांगतात, लक्षात ठेवा. आणि तुम्ही सुद्धा जे कोण नवीन असेल त्यांनी वहीत लिहून घेत जा आणि खूप चांगले चांगले पॉईंट्स आपण कव्हर करण्याचं काम करतो. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार भारतात एफ डी आयचा सर्वात मोठा स्रोत कोण बनला आहे? कोणता देश बनलाय? मॉरिशस, सिंगापूर, दोन्ही यापैकी नाही. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगायचं आहे कोणता देश आहे. आणि मित्रांनो, सर्व ते सर्व पॉईंट आपण कव्हर करतो. तो प्रत्येक प्रश्न, प्रत्येक ताकद महत्वाची असते आणि पूर्णपणे आपण काम करण्याचं कव्हर करतो. आणि उद्या याच टाइमला याच भेटू मित्रांनो. ठीक आहे, ओके, धन्यवाद, thank you मित्रांनो.